मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, रोजगार हमीमधील ज्याही योजना असेल, उदाहरणार्थ विहीर खोदकाम असेल, घरकुल असेल किंवा इतर ज्याही योजना असेल, या योजनांचा यापुढं लाभ घ्यायचा असेल तर जॉब कार्ड त्या ठिकाणी आवश्यक असतं आणि जॉब कार्ड निरंतर चालू ठेवण्यासाठी, सक्रिय ठेवण्यासाठी त्या ठिकाणी आता eKYC करणं गरजेचं आहे. या अगोदर eKYC केली जात नव्हती, परंतु आता काही दिवसापासून eKYC करण्याचा जो नवीन नियम आहे तो लागू करण्यात आलेला आहे. ज्यांच्या नावानं जॉब कार्ड आहेत अशा जॉब कार्ड धारकांनी आपल्या गावातील रोजगार सेवक असतील किंवा ज्यांना eKYC करण्याचा अधिकार दिलेला आहे, त्यांच्याकडे ID आहे, तर त्यांच्याकडे जाऊन त्या ठिकाणी तुमची eKYC करणं गरजेचं आहे. तरच तुम्हाला रोजगार हमी योजनेअंतर्गत त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत अथवा हे पैसे तुमचे मिळणार नाहीत, ते तुमचं अकाउंट जे आहेत ते निष्क्रिय होऊ शकतं. त्यामुळं लवकरात लवकर तुम्ही जर जॉब कार्ड धारक असाल आणि तुम्हाला रोजगार हमी योजनेचा लाभ मिळवायचा असेल, त्या योजनेमध्ये अडथळा येऊ द्यायचा नसेल, तर लवकरात लवकर तुमच्या गावातील ग्राम रोजगार सेवक यांच्याकडे जाऊन तुमची जॉब कार्डची eKYC करून घ्या. रोजगार हमी योजना अंतर्गत सध्या सिंचन विहिरी आणि घरकुल बांधकाम यावर मोठ्या प्रमाणात कामे सुरू आहेत. या योजनांतर्गत तुम्हाला नियमित रोजगार हमी योजनेचे पैसे मिळवायचे असतील तर ज्यांच्या नावे जॉब कार्ड आहे अशा व्यक्तींनी आपल्या गावातील रोजगार सेवक यांच्याशी संपर्क साधून आपली eKYC करून घेणं महत्त्वाचं आहे. रोजगार हमी योजनांतर्गत विविध प्रकारची सार्वजनिक आणि वैयक्तिक कामे केली जातात. यामध्ये रस्ते बांधणी असेल, जलसंधारण, फळबाग लागवड, सिंचन विहीर बांधकाम, घरकुल बांधकाम, वृक्षारोपण इत्यादी कामे केली जातात. या कामांद्वारे ग्रामीण भागातील अकुशल कामगारांना रोजगार मिळतो. कामाचे पैसे बँक खात्यामध्ये जमा केले जातात. परंतु आता यापुढं ज्यांच्या नावे रोजगार हमी योजनेचे जॉब कार्ड असेल त्यांना eKYC केली तरच हे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे या योजनेचा निरंतर लाभ घेण्यासाठी लगेच तुमच्या गावातील रोजगार सेवक यांच्याशी संपर्क साधा आणि तुमची जॉब कार्डची eKYC करून घ्या. धन्यवाद.